प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. हे बघा, खूप साऱ्या भाज्या वापरणार आहेत आपण आता. पहा, तुम्ही पाहू शकता, भरपूर भाज्या वापरून आपण काय बनवणार आहेत. तुम्ही रेसिपी पूर्ण बघा. तुमच्याकडे ज्या घरात भाज्या असतील अवेलेबल त्या वापरा तुम्ही. मी फ्लावर, कांदा, टोमॅटो, सिमला, थोडी कांद्याची पात, गिलके आणि काकडी पण घेतली मी. आणि बटाटे अजून उकडायला ठेवले, ते तुम्हाला नंतर दाखवणार आहे. एक पडी तेल घेतोय आपण, अजून थोडं घेऊ. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकतोय आपण आता. अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, कढीपत्ता, कांदा, लसूण, हिरवी मिरची वाटून घेतले. लसूण, अद्रक, हिरवी मिरची बारीक वाटून घेतले, ते टाकून घेऊ आपण आता. चांगलं परतून घ्यायचं. हळद, 1 चमचा हळद घेतोय आपण. कांदा चांगला लाल झालेला आहे. आता आपण भाज्या टाकून घेऊ. फ्लावर, कांद्याची पात, टोमॅटो, गिलके, सिमला मिरची आणि काकडी घेतली थोडी, बारीक कापून घेतल्या. सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायच्या. तुम्ही किसून घेतल्या ना तरी चालतील, किसू शकतात. मी किसल्या नाही आहेत, बारीक कापून घेतले आहे. चवीनुसार मीठ घेतोय आपण.
लाल मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला. खूप सारे मसाले काही वापरायचं नाही त्याच्यात, कमीत कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. हे सारण आहे ना तुम्ही बनवून ठेवलं रात्री, जर तुम्ही सकाळी नाश्त्याला याचा वापर करू शकता. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं थंड झाल्यावर आणि सकाळी थोडं परतून घ्यायचं. अगदीच थंड नाही वापरायचं, थोडं परतून घ्यायचं, पण घाईच्या वेळेस खूप फायदा आहे त्याचा. 2 ते 3 मिनिटं आता आपण वाफ काढून घेतोय. वाफेवर थोडं शिजवतोय. 2 उकडलेले बटाटे घेतले, मॅश करून घेतले, ते पहा पाहू शकता तुम्ही. ते आपण आता चांगलं मिक्स करून घेऊ. मुलं भाज्या खात नाही ना, माशा लपून पराठ्यामध्ये लपून द्यायच्या. आपण पराठे बनवतोय तर मुलं समजणारही नाही तर कुठल्या भाज्या वापरल्या आहेत तुम्ही असं. तर नक्की एकदा ट्राय करा, मस्त झणझणीत पराठे होणार आहेत आपले. अजून एक सिक्रेट मसाला वापरणार आहेत आपण, तो वापरला नाही अजून याच्यात. थोडं वाफ काढून घेऊ अजून 2 मिनिटं. फक्त वाफेवर आपण या भाज्या शिजवतोय, याच्यात पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये, तुम्ही पाहू शकता. आणि 2 मिनिटं आपण आता झाकून ठेवू. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. चटपटीत होण्यासाठी आपण 1 चमचा चाट मसाला वापरतोय आणि 1 चमचा धणे पावडर. चांगलं खालीवर परतून घ्यायचे, सर्व मसाले भाज्यांना लागले पाहिजेत. हे पहा खूपच छान झालेला आहे आपला मसाला तयार. संपूर्ण भाज्या वापरून आपण हा मसाला तयार केलेला आहे स्टफिंग. बटाट्याचे पराठे तर आपण नेहमीच बनवतो, पालकचे बनवतो आणि सर्व मिक्स भाज्यांचे पराठे बनवून पहा तुम्ही, खूप छान होतात. 2 मिनिटं आता वाफ काढून घेऊ. गॅस बंद करते आता, झालंय शिजून भाज्या. तर नक्की ट्राय करा. चांगलं मिक्स करून घेऊ आता.
थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहे. बघा, पराठ्याचं पीठ आहे ना, असं मळून घ्यायचं, मऊसूद पराठे येतात. थोडं तेलाचा हात लावतोय आता आणि 5-10 मिनिटासाठी आपण आता झाकून ठेवणार आहे. कोथिंबीर टाकतोय आपण आता आणि चीजही किसून घेऊ. मिक्स करून घेऊ आपण आता. हे बघा, पीठ आपलं छान मऊ झालेलं आहे आणि त्याच्यात ओवा, तेल आणि मीठ टाकून मळून घेतलेलं आहे. तो स्किप झाला वाटतं व्हिडिओ. छान लाटून झालं आहे. आता आपण त्याच्यात मसाला भरून घेणार आहेत. आधी चिरा पाडून घेऊ. आपण भाज्यांचा मसाला केलेला आहे तो भरून घेतोय आपण आता. हे बघा, आणि थोडं चीज किसणार आहेत त्याच्यावर. हे बघा, असा फोल्ड करायचा आणि पिठाचा हात लावायचा आता, म्हणजे ते चिपकणार नाही. मग पीठ लावायचं आणि हलक्या हाताने लाटायचं, नाही तर ते ना सारण बाहेर येऊ शकतं. साईडने थोडं तेल सोडतोय आपण आता.
पलटी मारून घेतोय आपण आता. तुमच्याकडे बटर असेल किंवा साजूक तूप असेल तेही तुम्ही वापरू शकता. हे बघा, मस्त चीज पराठा तयार होणार आहे आपला, पाहू शकता तुम्ही. सर्व पराठे असे करून घेणार आहेत आता. चांगला तांबूस रंग होईपर्यंत आपण त्याला शेकून घेणार आहेत. चारी बाजू चांगलं शेकून झाल्यावर आपण त्याच्यावर आहे ना थोडं चीज टाकायचंय अजून. चीज पराठा म्हटल्यावर मग चीज थोडं वापरावंच लागतं ना. हे बघा, छानपैकी पराठा झालाय आपला आता. हे पहा किती छानपैकी फुगलाय पराठा. आता आपण काढून घेणार आहेत. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.